अरे, तेजस्विनीचा फोन. हां हां, बोल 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 तेजस्विनी.
हां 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 किशोरजी, हां, मी बोलत आहे ना तेजस्विनी.
हो हो, बोल ग बोल.
काय बोल बोल बोल. तुम्हाला सांगितलं ना मी आपला प्रीवेडिंग शूट करायचं आहे, तर मी बोलून घेतलं मी कॅमेरामॅनशी, तर तुम्ही या ना, या शूटसाठी या.
अच्छा अच्छा, ठीक आहे. तर ते प्रीवेडिंग शूटसाठी म्हणजे आपल्याला मग कपडे वगैरे घ्यावे लागतील, तर मग कपडेच कसं?
कपड्यांचं इथं आल्यानंतर बोलायला तुम्ही कॅमेरामॅनशी बोलून घ्या ना, त्यांच्याकडे त्यांच्या स्टुडिओमध्ये भरपूर असे कपडे आहेत, अवेलेबल आहेत. तर तुमच्या साईजचे आहेत की नाही ते तुम्हाला थोडं ट्राय करून बघावं लागतील ते. तर थोडंसं तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, नसतील तर आपण मग काही घेऊन येऊ कपडे मार्केटमधून.
अच्छा अच्छा, हो का? मग ते कोणते कोणते पॉईंट सिलेक्ट केली तू? तू म्हणे ना मी सर्च करून पाहते, पॉईंट सिलेक्ट करते.
हो हो हो, तुम्ही तर काही करत नाही, मग मीच केले, पॉईंट सिलेक्ट केले मी. तर या तुम्ही या, आपण स्टुडिओमधलं शूट घेऊन घेऊ आज, नंतर बघू आपण पॉईंटचं काय आहे. तर लवकर या, फक्त लवकर या.
हां, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तू म्हणशील तसं, तू म्हणशील तसं. ठीक आहे. तू तू छानपैकी केलं ना, मोबाईलवर बघितलं ना व्हिडिओ लोकांचे तू, कसं काय होते, कोणत्या गाण्यावर रील्स बनवायच्या, कोणत्या नाही, सर्व केलं ना, प्लॅन केला ना तू?
हो किशोरजी, मी सर्व प्लॅन केला, या सर्व प्लॅन केला मी, तुम्ही फक्त या आता.
ओके ओके, आलो आलो आलोच. कुठे यायचं?
आपल्या न्यू मार्केटमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. तू तिथे शॉपजवळ उभी राहा बाहेर, मी आलो म्हणजे तुला कॉल करतो.
हो हो, चालेल चालेल.
काय रे, कोणाशी बोलत होता तू? कोणाचा फोन होता तुला?
<laughs> अगं दीदी, कोणाचा फोन होता म्हणजे? अगं फोन होता तेजस्विनीचा, प्रीवेडिंग शूट करायला जायचं आहे आम्हाला.
व्हॉट? कशाचा प्री वेडिंग शूट? काही नखरे, विनाकारणची फालतूचा खर्च. हा, तशी म्हणते बायकोशी नाचून राहिला का तू? काही करावं लागत नाही प्री वेडिंग वेडिंग.
हा दीदी, जाऊ दे ना आता, आता सर्वजण करतात आणि तिची इच्छा आहे तर मग काय, सर्व खर्च ते लोकच करणार आहे, मला एक रुपये खर्च लागत नाही.
तू मला नको शिकव कोण खर्च करते आणि कोण नाही, तरी चांगलं ओळखते म्हणून तुझ्या बायकोला. तर तुझा खिसा रिकामा करणार आहे त्या आयडियानं. तू चालला नंदी बैलासारखा मागा मागा डोलत डोलत. पण माझं म्हणणं आहे, काय गरज आहे आलतू फालतू कामं करायची लग्नाच्या पहिलेच? लग्न झाल्यानंतर करा ना किती शूट करणार तुम्हाला तर. लग्नाच्या आधी काही अशी परवानगी नाही आपल्या घरी. आम्ही दोघी बहिणीने केलं होतं का? विठ्ठलांनी केलं होतं का? गोपालने केलं होतं का? मग तू कसं काय करून राहिला? तू या घराच्या विरोधात चालला काय?
दीदी, तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे दीदी. तू समजून नाही घेऊ शकून राहिली का? त्या काळात एवढं काही नव्हतं त्याला, पण आता किती वेगळा काळ आहे.
हो हो हो, कसला वेगळा काढ रे? गोपालचं लग्न आताच झालं, वर्ष पण झालं नाही तुझ्या लग्नाला अजून. कशाचा वेगळा काढ?
दीदी, त्याला इंटरेस्ट नव्हता दीदी, मला इंटरेस्ट आहे, माझ्या बायकोला इंटरेस्ट आहे दीदी.
हो का? अच्छा, इंटरेस्ट आहे तुला आहे ना? तुझी ती वाया गेलेली बायको, मान ना मर्यादा तिला, हा? काही माणुसकी नाही आहे तिला. नवरला एक फोन लावू दे, नशीब बोलू दे.
दीदी, जाऊ दे ना दीदी, आता आहे इच्छा तर करू दे ना आम्हाला. काय दीदी खरं तू पण तुला डिस्प्यूट करते, जाऊ दे.
गेला जब्बर वानाचा जब्बर पोकळा.
मम्मी, ए मम्मी, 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 मी जात आहे मम्मी, मी जात आहे. मी माझं प्रीवेडिंग शूट आहे, शूटिंग आहे आज, मी जात आहे. आता ते चालली काय मग? उचं तिचं काही खाऊन घ्या, जाय ना मग, ये ना जेवण मला संग. नाही मम्मी, मी नाश्ता केला होता, आता भूक नाही आहे मला. त्या नाश्त्याने पोट भरते का तेजू? आई आपलं ये बस, जेव अर्धी पोळी जेव. नाही ना मम्मी, आता नाही पाहिजे मला. ते किशोरजी आले ना तिथे, किशोरजी उभे आहे, वाट पाहून राहिली माझी किशोरजी, वाट पाहून राहिली, उन्हामध्ये उभे आहे ती. असं काय, जवळ आले का तिथं जवळ बघ. बरं बरं बरं, जाय मग. बरं, एकटी चालली का हो? एकटी चालली? हो मम्मी, हो, मी एकटी चालली, एकटी चालली, मी एकटी चालली. काजूला सोबत येणार होती मी, पण काजूला वेळ नाही आहे. बरं बरं. ते पाण्याची शिशी किशी नेसं सांग, तहान गिन लागीन तर. हां, पाण्याची शिशी ने सांग. नाही मम्मी, पाणी मिळते तिथे, पाणी मिळते स्टुडिओमध्ये. नाही, पाण्याची शिशी नाही पाहिजे मला. हां, ठीक आहे, ठीक आहे मम्मी, येते मम्मी, मी येते. मला संध्याकाळ होईल, लेट होईल मला. मला किशोरजी मग सोडून देतील घरी. बरं बरं, जाय माय जाय. काय माय तुमचं ते काय कोणतं प्री वेडिंग का प्री वेडिंग भलतं आणलं नाही म्हणतात. जाय माय, फोन करतो माय, फोन करतो मला. हो हो मम्मी, करते फोन. काय बापा, पहिले होतं का या काळात? पहिले काळात होतं का असं? पहिले जमान्यात आमच्या बाबतीत होतं बापा असं प्री वेडिंग, प्री वेडिंग. हां, पहिले लग्नाच्या पहिले पोरं पोरी एकमेकाला भेटत. आता तर माय बाई माय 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 नाचतात संग, फोटो काढतात, काहीच्या काहीच काढा बापा. पहिले बापा लग्न झाल्यावर एक एक महिना बोलत नाही, मी काय सांगू ना. आता तर काहीच्या काही झालं बापा हे.
अजून नाही आली तेजस्विनी? हा, मला बोलावलं, अजून नाही आली. किती लेट झालं. मला इथे उन्हात उभं करून ठेवलं आणि अजून पत्ता नाही आहे तिचा.
अरे बापरे, किशोरजी खूप वेळचे आले होते. मला लेट झालं. किशोरजी, किशोरजी, मी आली किशोरजी.
आली? किती उशीर केला तेजस्विनी, किती उशीर केला. किती ऊन आहे, किती ऊन आहे. मला उन्हात आणून उभं करून ठेवलं, मला बोलावलं, उभं केलं उन्हात मला. तू इतक्या लेट आली.
किशोरजी, मी काय करू किशोरजी, मला लेट झालं किशोरजी, मला लेट झालं. Sorry, I am very very sorry.
Okay, it's okay Tejaswini. हा आली, चल चल मग. तो तुझा कॅमेरामॅन कुठे आहे?
Kishorji, sorry Kishorji, मी आताच त्याला फोन केला होता, तर त्यांनी दुसरीकडे ऑर्डर घेतलेली आहे, तर त्याला थोडा लेट होईल म्हणते, अर्धा एक घंटा.
काय काय सांगते तू हे? तू आधी ठरवायला पाहिजे होतं ना, आधी सगळं मॅनेजमेंट करायला पाहिजे होतं कोणा गोष्टीची, नंतर मला बोलवायचं ना. आता एक घंटा उन्हामध्ये घालवायचा का आपण?
नाही किशोरजी, उन्हामध्ये कशाला, कॅफे आहेत ना, कॅफे आहे ना, चला कॅफेमध्ये जाऊन बसूया.
अच्छा, ओके ओके, कॅफेमध्ये. हा ठीक आहे, चल चल. केव्हा येते तेजस्विनी तुझा कॅमेरामॅन? केव्हा येते तेजस्विनी?
हा, येते ना किशोरजी, येते ना. तुम्ही तोपर्यंत कॉफी वगैरे घ्या, घेऊन घ्या ना, येते ना.
काय तेजस्विनी, अरे सर्व बोलून घ्यायला पाहिजे, नंतर बोलायला पाहिजे मला. मला ऑफिसचं भरपूर काम पेंटिंग आहे माझं.
काय किशोरजी, तुम्ही पण काम काम काम, जेव्हा पाहिजे तेव्हा काम काम काम. काय तुमच्याकडे माझ्यासाठी वेळ आहे की नाही? तुमची वाईफ आहे मी होणारी बायको, बायको आहे मी तुमची अर्धांगिनी आहे. माझ्यासाठी तुमच्याकडे काहीच वेळ नाही किशोरजी, काहीच टाईम नाही आहे. काही पर्सनली काहीच टाईम देऊ शकत नाही तुम्ही मला, कॉल पण करत नाही, भेटायला पण येत नाही. तुमची बायको आहे, असंच करणार आहे का तुम्ही लग्न झाल्यानंतर पण मला असंच करणार आहे का?
तेजस्विनी, तू तो मला थोडंसं काम आहे माझं, थोडंसं काम आहे माझं, मार्च पेंटिंगचं काम, माझं पेंटिंग आहे, म्हणून मला थोडंसं टाईम द्यावा लागतो ऑफिसला. आणि लग्नासाठी पण आता सुट्ट्या लागतील मला, मग ते पण काम हे पण काम, भरपूर काम होऊन जाईल माझ्यावर, म्हणून नाही.
काय काय किशोरजी, काय खरं इतकं पण नाही पाहिजे, थोडासा वेळ द्यायला पाहिजे बायकोला. ठीक आहे ना, तुमची इच्छा नाही आहे का प्रीवेडिंग शूट करायची? नाही असेल तर आता सांगून द्या मला.
हे बघ तेजस्विनी, असं उलट पालट बोलू नको माझ्यासोबत. माझी इच्छा नसती तर मी आलो असतो का इथपर्यंत? माझी इच्छा आहे म्हणून मी आलो ना.
हां, तेच म्हटलं मी. आता इच्छा आहे ना तुमची. आणि काय म्हणते घरी आईची तब्येत वगैरे कशी काय आहे? आई बाबा मजेत आहेत का सर्व? आणि लग्नाची तयारी झाली का सुरू?
नाही ग, लग्नाची तयारी सुरू होईल तेजस्विनी, अजून तर आपला लग्नाचा कपडा पण घ्यायचा राहिलेला आहे. प्री वेडिंग शूट नंतर आपण कपडा घेणार आहे ना. तसं दिदी आली म्हणा, माझा दिदी आली, श्वेता दिदी आली.
हो का? बापरे, ताई आल्या का आतापासून?
हो हो, त्यांच्या मुलींचे पेपर झाले तर आल्या दोघी बहिणी.
हो का, हो का, अच्छा बरं आहे, लवकर आल्या म्हणजे मग लग्न झाल्यानंतर लवकर जातील.
अरे मॅडम, लेटच झालं मला, लेटच झालं. तुम्ही खूप वेळची वाट पाहून राहिले होते वाटते माझी.
हा दादा, किती लेट केलं दादा तुम्ही? माझे होणारे मिस्टर आहे ते, त्यांना खूप घाई आहे. किती लेट केलं तुम्ही?
ताई, तुमचं मागोपुढे मागोपुढे सुरू होतं प्रीवेड शूटचं. मी आता 4 कपलचं केलं, 4 कपलचं माझं हे झालेलं आहे अजून प्रीवेडिंग शूट. मग मी तुमच्या किती भरोशावर बसणार आहे ताई? आता पक्का आहे ना तुमचं? हो हो, आता पक्का आहे आमचं. चला, कुठे करायचं? तुमच्याकडे काही कपडे वगैरे आहेत का? तुमचा प्लॅन वगैरे आहे का तुमचा? काही तुम्ही पॉईंट वगैरे सर्च करून बघितले का मोबाईलवर, कुठे करायचं काय करायचं? नाही, तसं आम्ही काही बघितलं नाही, पण मला वाटतं बहुतेक तेजस्विनीने बघितलेलं आहे. अच्छा अच्छा, आता यांनी सांगितलं मला ताईनी ते. तर आपण आधी स्टुडिओमध्ये प्रीवेड शूट करू, नंतर बघू आपण काय करायचं ते. आहेत माझ्या स्टुडिओमध्ये कपडे आहे, पण तुमच्या साईजला येतात की नाही ते पाहून घ्या तुम्ही. नाही आले तर तुम्हाला मग बाहेरून आणावं लागतील. ठीक आहे ठीक आहे, चला चला चला, पहिलेच खूप लेट झालं.
दादा, काही कॉफी वगैरे घेता का तुम्ही?
हा नाही ताई नाही, चला चला, धन्यवाद विचारल्याबद्दल. चला चला, पहिलेच लेट झालं, मग प्रीवेड शूट झालं पाहिजे आपलं आज.